हाय हॅलो नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज ना मी तुम्हाला एक छान अशी स्वीट आंबट गोड अशी एक भाजीची recipe सांगणार आहे. ती मी बनवणार आहे लाल भोपळ्यापासून, किंवा आपण अजून एक त्याला म्हणू शकतो काशीफळ किंवा कद्दू म्हणतो, कोण खूप वेगवेगळ्या प्रकारे त्याला आपण म्हणतो. तर मी आज तुम्हाला काशीफळाची भाजी कशी करायची हे मी सांगणार आहे. आणि हे काशीफळ उपवासाला सुद्धा जमतं, त्यामुळे तुम्ही उपवासाला सुद्धा करू शकतात. पण मी आज तुम्हाला उपवासाची भाजी नाही सांगत आहे काशीफळाची. उपवासाला भाजी कशी करतात हे मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल. आज मी फक्त तुम्हाला नॉर्मल आपली एक छान अशी बिना कांदा लसूणची भाजी कशी करायची हे सांगणार आहे. त्यासाठी हे बघा, मी तेल इथे गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी घालते आता मोहरी. आणि नॉर्मल तुम्ही जे तेल वापरत असाल खाण्यासाठी ते तेल तुम्ही वापरू शकतात. आता मी इथे एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी फुटलेली आहे. आता मी याच्यामध्ये काशीफळ घालते आहे. एकदम अशा नॉर्मल फोडी आपण करून घ्यायच्या. तुम्हाला ज्या फोडी आव जशा आवडत असतील तशा फोडी याच्या करून घ्यायच्या आणि त्या तेलामध्ये आता आपण घालायच्या. आणि एक पाच मिनटं त्याला असंच तेलामध्ये आपण थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. एक पाच मिनटं. तर पाच मिनटं आपण याला थोडीशी परतून घेतलेली आहे. आणि मोठ्या गॅसवर नाही परतायची, लहान गॅसवर परतून घ्यायची आहे. अशी थोडीशी अशी ट्रान्सपरंट होऊन जाते. मग आपण याच्यामध्ये थोडंसं खिसून घेतलेलं अद्रक घालणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये कांदा लसूण वापरत नाही आहेत. त्यामुळे अशा दोन मिरच्या अशा मधून थोड्याशा चिरलेल्या घालायच्या आणि थोडंसं अद्रक हे घालायचं. म्हणजे कांदा लसणाची आपल्याला याच्यामध्ये उणीव नाही भासणार आहे. थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचं आहे. आता याला एक आपण वाफ येईपर्यंत शिजून घ्यायचं आणि पाणी नाही टाकायचं. असंच याला एकदम लहान गॅसवर झाकण ठेवून त्याला एक वाफ येऊ द्यायची. हे बघा, आता एक पाच मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून एकदा चेक करून घेऊयात. ते बघा, बऱ्यापैकी एक साधारणतः पन्नास ते साठ टक्के हे शिजलेली आहे. आता याच स्टेजला आपण याच्यामध्ये सगळे आप मसाले घालूयात. बेसिक मसाले आहेत, एकदम जास्त असं खूप मसाले नाही वापरायचे. थोडंसं तिखट, हळद, ही आहे धनेपूड, थोडासा हा घरी केलेला काळा मसाला मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये थोडंसं कलरसाठी काश्मीरी तिखट पण घालणार, काश्मीरी मिरचीचं तिखट आणि चवीपुरतं मीठ मिक्स करून घेऊयात. आता किती सुंदर असा कलर आला याला, कारण आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. याच्यामध्ये व्यवस् व्यवस्थित दिसत नाही आहे कलर, पण इथे खूप सुंदर असा लाल कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की आपण याला एक आंबट गोड अशी चव देणार आहोत. तर त्यासाठी मी याच्यामध्ये बघा अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे, ती पण आपण एकदा थोडीशी मिक्स करून घेऊया. आणि हे आपण मिक्स करतो याच्यात ते राहिलेले पन्नास टक्के आपली भाजी शिजून जाणार आहे. आता आंबट चव तर आणली आहे, आता आपण याला गोड चव पण आणूयात, ती म्हणजे थोडीशी साखर घालून. आणि काशीफळ हे मुळात गोड असतं, त्यामुळे थोडंसं अंदाजाने साखर घालायची, तुम्हाला किती हवं ते. बघा भरपूर प्रमाणात भाजी ही शिजली आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. साधारणतः दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. तर याला आपण आपण व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. हे बघा खूप सुंदर लागते ही चवीला, नक्की करून बघा. आणि ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा नॉर्मल पराठ्यासोबत खाऊ शकतात किंवा नुसती पण खायला खूप छान लागते. जे वरण भात केला तर त्यासोबत तोंडी लावण्यासाठी ही भाजी खूप छान लागते. हे बघा भाजी आता आपली ऑलमोस्ट व्यवस्थित शिजली आहे. तर आपण गॅस बंद करूयात. आणि याला बिलकुलही पाणी लागत नाही, आपण याच्यामध्ये बिलकुलही पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे विदाऊट पाणी आपण ही भाजी शिजवलेली आहे, वाफेवर शिजवलेली आहे, खूप छान आहे. आणि ही नॉर्मल खाण्याची भाजी. तुम्हाला जर उपवासाची काशीफळाची भाजी बघायची असेल तर त्यासाठी मला कमेंट करा, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच आणेल. तुम्हाला ह्या माझी भाजीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे लगेच मिळेल.
आता याला छान भाजी शिजली, आता गॅस बंद करू आणि खाऊ.